अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 10 जुलैला आहे गुरुपोर्णिमा आणि ह्या वर्षी गुरुपोर्णिमा ही गुरुवारीच आलेली आहे. त्याच्यामुळं स्वामींचे जे काही सेवेकरी आहेत त्यांच्यामध्ये अजून उत्साह निर्माण झाला की त्या दिवशी स्वामींना गुरु करून घेण्यासाठी. तर गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूचरीत्र पारायण कसं करायचं, त्याची सुरुवात कधी करायची, सांगता कधी करायची, त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुचरित्र ग्रंथ याचं पारायण आपण केलं तर साक्षात दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर होत असते आणि ह्या ग्रंथांमध्ये पाचवा वेद मानला जातो. त्याच्यामुळे गुरुचरित्राचं पारायण हे आवर्जून आपण केलं पाहिजे. वर्षातून याचे 7 पारायण जर आपण केले तर आपल्या आयुष्यामध्ये कोणतेच प्रश्न आपल्याला राहत नाहीत. सगळे अडीअडचणी, सगळे संकट, सगळे दुःख आपले दूर होत असतात. तर आपण नक्कीच वर्षातून 7 पारायण करायचा प्रयत्न केला पाहिजे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण स्वामी चरित्र सारामृतची सेवा सुरू केलेली आहे. कोणी 21 दिवसाची सुरू करतं, कोणी 11 दिवसाची करतं, कोणी 7 दिवसाची, कोणी 5 दिवसाची सुद्धा स्वामी चरित्र सारामृतची सेवा करू शकतात. ज्यांना 21 दिवसाची 11 दिवसाची होत नाही त्यांनी 5-7 दिवसासुद्धा करू शकतात. तर 25 तारखेला अमावस्या येत आहे. तर अमावस्या मधात आल्यावर आपण, कारण आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तर आपण शनिवारी त्याची सुरुवात करत असतो, शुक्रवारी त्याची सांगता करत असतो. आता तुम्हाला असं पारायण करायचं असेल तर तुम्हाला शनिवारी जर पारायण करायचं असेल तर मधामध्ये येते ती म्हणजे अमावस्या. तर अमावस्या मधामध्ये आहे तर बघा, सुरुवात ही अमावस्याला करू नये किंवा शेवट अमावस्याला करू नये. पारायण काळामध्ये मधात अमावस्या आली तर ती तसंच चालते, फक्त सुरुवात आणि शेवट अमावस्याला होऊ नये. पण 10 तारखेला तुमची 10 तारखेला गुरुपोर्णिमा आहे तर तुम्ही पारायण हे तुमचं 4 तारखेला पारायण तुम्ही सुरू करू शकता, जेणेकरून गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्या पारायणची सांगता येईल. त्या दिवशी तुमचा महाराजांना नैवेद्य आरती होईल, त्या दिवशी गुरु महाराजांना तुम्ही करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला तुम्हाला जर त्याच्या अगोदर पारायण करायचं असेल तर मग तुम्ही शनिवारी सुरुवात करू शकता. म्हणजेच काय, तर तुम्ही 28 तारखेला त्याची सुरुवात करू शकता, जेणेकरून शुक्रवारी तुमची त्या पारायणची सांगता येईल. बघा, शनिवारी पारायणची सुरुवात जर केली तर तुमची शुक्रवारी सांगता येते, म्हणजे 4 तारखेला तुमच्या पारायणची सांगता येते. नंतर परत तुम्हाला सुरू करायचं असेल पारायण 4 तारखेला तर मग नंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या त्या पारायणची सांगता होते. म्हणजे असे गुरुपौर्णिमेनिमित्त तुमचे 2 गुरुचरित्र पारायण होतात आणि हे पारायणं आपल्या आयुष्यातले सगळे अडीअडचणी दूर करतात. महाराजांची अखंड कृपा प्राप्त होते, गुरुबळ आपलं स्ट्रॉंग होत असतं आणि ज्यांचा गुरु स्ट्रॉंग असतो त्या लोकांना कोणाची भीती नसते, त्यांच्या आयुष्यात कोणत्याही अडीअडचणी येत नाहीत. तर अशा वेळेस तुम्हाला करायचं असेल पारायण तर तुम्ही अशा प्रकारे करू शकतात. गुरुचरित्र पारायण करते वेळेस त्याचा नियम काय आहेत, बऱ्याचशा वेळेस नियम त्याचे सांगितलेले आहेत, पण काही काही जणांकडून खूप अशा चुका होतात, माहिती असूनही आपण कंटाळा करतो.
तर बायका बऱ्याच वेळेस असं काय करतात की साडी न घालता ड्रेसवर पारायण करतात. कोणी कोणी तर गाऊनवर सुद्धा पारायण करतं. तर हे फार चुकीचं आहे, कारण त्या सेवेचं तुम्हाला काहीच फळ मिळत नाही. आपण म्हणतो ना कमी फळ मिळतं, तुम्हाला काहीच मिळत नाही आहे, कारण तुम्ही त्याचे नियम पाळतच नाही आहेत. आपण नियम कशासाठी दिलेले असतात की आपण सेवेशी एकनिष्ठ राहावं, स्वामींशी एकनिष्ठ राहावं, आपल्या सेवेमध्ये कोणताही भंग, कोणतीही अडचण येऊ नये, सेवा निर्विघ्न पार पडावी आणि त्या सेवेचं 100% आपल्याला फळ मिळावं, त्याच्यासाठी ते नियम असतात. बाकी नियम आपण असे नाही की खूपच कडक नियम पाळायचे, फक्त असे काही नियम आहेत ते आपण पाळायचेच आहेत. म्हणजेच काय, तर महिला असतील तर महिलांनी साडीमध्ये पारायण करा, पुरुष असतील पुरुषांनी सोहळ्यामध्ये पारायण करा. सहसा पारायणाला एकच साडी ठेवा, म्हणजे त्याला सोहळं म्हटलं जातं की एकच साडी ठेवायची, एकच 7 दिवस एकच साडी घातली तर काहीच प्रॉब्लेम होत नाही. असं नाही की तुम्ही वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या साड्या घाला, एकदम एक साडी पारायणा एक फिक्स साडी करायची की पारायणासाठीच आहेत, नंतर त्या साडीला हात पण लावायचा नाही आहे, असं पारायण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पारायण बरेचसे जण खाऊन पिऊन पारायण करतं, कोणत्याही वेळेत पारायण करतं, असं चालत नाही. पारायण हे सकाळी ब्रह्ममुहूर्तावरच झालं पाहिजे आणि तुमचं खाण्याच्या अगोदर पारायण झालं पाहिजे, म्हणजे जेवण वगैरे पारायण करायचं नाही आहे. पारायण करते वेळेस तुम्ही दत्त महाराजांची किंवा स्वामींचा फोटो मूर्ती ठेवून पूजा मांडून तिथे समोर ग्रंथ ठेवून पारायण करा, जेणेकरून साक्षात स्वामी दत्त महाराज तुम्हाला सेवा करते वेळेस बघतील, तुमच्या सेवेचं ते तुम्हाला भरभूर असं फळ देतील. व्यवस्थित पूजा मांडून पारायण करायचं. त्याच्यानंतर पारायण करते वेळेस खाण्यापिण्याचे सुद्धा नियम पाळायचे. बरेच जण काय करतात की एक भाजी खातात किंवा एक धान्य, तर एक धान्य म्हणजे काय, तर आपण ज्वारी खाल्ली तर ज्वारीच खायची, पोळी खाल्ली तर पोळीच खायची 7 दिवस, त्याला एक धान्य असं म्हणतात. मग भाज्या तुम्ही कोणत्याही खाऊ शकता, फक्त भाज्यांमध्ये कांदा लसूण हा वर्ज्य आहे, त्याच्यामुळे ते नियम तुम्ही पाळायचे आहेत. त्याच्यानंतर आपण जेव्हा पारायण करतो त्यावेळेस अगोदर, आता तुम्हाला उद्या समजा पारायण सुरू करायचे आहे तर आदल्या दिवशी तुम्ही 4 कुत्र्यांना आणि एक गाईंना नैवेद्य खाऊ घालायचा. जवळपास समर्थांचं मंदिर असेल, स्वामी समर्थांचं मंदिर असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, ते जाऊन श्रीफळ त्यांना ठेवायचं, त्यांना सांगायचं की मी पारायणास सुरुवात करत आहे, माझे पारायण निर्विघ्न पार पडू द्या. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच पारायणाची मांडणी करायची. ज्या रूममध्ये किंवा जिथे तुम्ही पारायण करणार ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची, तिथे गोमूत्र शिंपडायचं. त्याच्यानंतर स्वच्छ पाट चौरंग घ्यायचा, पुसून घ्यायचा, त्याच्यावर खाली स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर चौरंग ठेवायचा, वस्त्र अंथरायचं, दत्त महाराजांची मूर्ती किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती फोटो असेल तर ती तिथे ठेवायची. पंचोपचार अशी पूजा मांडायची, त्याच्यासमोर ग्रंथ ठेवायचा, आपल्याला बसायला आसन घ्यायचं, अखंड दिवा 7 दिवस चालू ठेवायचा, बत्ती लावायची आणि संकल्प करायचा. ज्या कामासाठी किंवा जे तुमचे कामं होत नाही त्यासाठी संकल्प करायचा. संकल्प करून सेवा करायची किंवा नुसती तुम्हाला आपल्या गुरूंच्या चरणी ही सेवा आपली रुजू करायची आहे त्याचा संकल्प करू शकता आणि पारायणाला सुरुवात करायची. तर पारायण सुरू करते वेळेस दिंडोरी प्रणीतच ग्रंथ वापरावा महिलांनी सहसा, कारण तो छोटा ग्रंथ आहे. जुना जो ग्रंथ आहे तो मोठा आहे आणि तो पुरुषांनी वाचावा. तर महिलांनी ग्रंथ वाचले दिंडोरी प्रणीत ग्रंथ आणा आणि त्याचे तुम्ही पारायण करा. त्याच्यानंतर पारायण सुरू करते वेळेस आधी श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्तवन घ्यायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्यायचा, गायत्री मंत्राचा एक माळ जप घ्यायचा, त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आणि पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची. तर पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असतात, त्याच्यामुळे पूर्ण 9 अध्याय वाचून घ्यायचे. त्याच्यानंतर महाराजांची आरती घ्यायची. तुम्ही जे खाता, आता पारायणला जो व्यक्ती बसला आहे ते त्या व्यक्ती जो खातो त्याने तो नैवेद्य स्वामींना दाखवायचा किंवा ग्रंथांना दाखवायचा. ग्रंथांना 2 टाईम नैवेद्य दाखवायचा. आपण कसं 2-3 टाईम जेवतो तसं महास्वामींनासुद्धा किंवा ग्रंथाला 2 टाईम नैवेद्य दाखवायचा, 2 टाईम त्याची आरती करायची. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस विष्णू सहस्रनामाचं पठण घ्यायचं, जेणेकरून पारायणाच्या काळामध्ये काही चुका होत असतील आपल्याकडून तर त्या आपल्या पूर्ण माफ होत असतात आणि पारायणाचं पूर्ण आपल्याला फळ मिळत असतं. त्याच्यामुळं गुरुपौर्णिमापर्यंत तुम्हाला हे पारायण गुरुचरित्राचं करायचं आहे, कारण आपण बरेचसे असे सेवा करतो तर पारायणसुद्धा करायचं. मनोवांछित इच्छा आपली पूर्ण होत असते, आपल्या आयुष्यातली अडीअडचणी दूर होत असतात, आपले पितृदोष कमी होण्यास मदत होत असते. आपल्या ह्या ग्रंथाने आपल्या बऱ्याचशा अडीअडचणी दूर होत असतात. तर गुरुचरित्र गुरुपौर्णिमेनिमित्त खूप अशी प्रभावी ही सेवा आहे आणि स्वामींना दत्त महाराजांना लवकर प्रसन्न करून घेणारी ही सेवा आहे. त्याच्यामुळं पूर्ण नियम अटी पाळून आपण त्याचं पारायण केलं तर नक्कीच त्याचं 100% फळ आपल्याला स्वामी देतातच. फक्त त्याचे नियम पाळायचे आहेत. नियम कोणत्याही नियमाचं उल्लंघन आपल्याकडून झालं नाही पाहिजे. ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करायचं आहे. गादीवर झोपायचं नाही, सोफ्यावर झोपायचं नाही आहे. 5-7 दिवस जे काय आपलं पारायण आपण करत असतो त्या पारायणा काळामध्ये एक साधं जीवन आपल्याला जगायचं आहे. म्हणजेच काय तर सात्विक आहार घ्यायचा, चटईवर सतरंजीवर झोपायचं, कोणाशी वाईट बोलायचं नाही आहे, मोबाईलवर काही असे घाणेरडे व्हिडिओ किंवा रील्स बघायच्या नाही आहे. 7 दिवस मोबाईल सहसा कमी बघण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्यात काही म्हणजे विचार आपले बदलत नाही, आपले एक सात्विक विचार राहतात आणि आपल्याकडून कोणत्याही नियमाचं उल्लंघन होत नाही. त्याच्यामुळं सहसा मोबाईल 7 दिवस लांबच ठेवायचा. कोणाशी संपर्कसुद्धा कोणाशी जास्त करायचा नाही, जेणेकरून कोणाशी वाईट बोलण्यात येत नाही. आपण आपलं पारायण, आपली सेवा 7 दिवस फक्त याच्यातच आपण मग्न राहायचं. त्याच्यानंतर पारायणाच्या काळामध्ये कुठे बाहेर गावी जायचं नाही आहे. सहसा साहजिक कधीतरी तुम्हाला असं अडीअडचणी काही आल्या, सुतक वगैरे जर पडलं तर मग ते पारायण आपण दुसऱ्यांकडून कोणाकडून तरी वाचून घ्यायचं. घरात पुरुष असतील, आता पुरुष असतील त्यांना वाचायला चालत नाही, महिलांना चालत नाही, पण मुलगी असेल तुमची घरामध्ये मोठी असेल, तिला वाचता येत असेल तर तिला पारायण ते पूर्ण करायला लावायचं. कारण घरातली मुलगी जी असते ती पाहुणी असते आपली, त्याच्यामुळे तिला सुतक नसतं आणि तिनं ते पारायण केलं तर चालतं. जर मुलगी वगैरे नसेल तर तुम्ही बाहेरून कोणाकडून तरी ते पारायण पूर्ण करून घ्या, ग्रंथ तसा ठेवू नका. तर असं हे पारायण आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर पारायणाची सांगता कशी करायची, तर पारायणाची सांगता ही 7व्या दिवशीच आपण करत असतो. फक्त दत्त जयंतीच्या दिवशी आपण दत्त जयंतीच्या वेळेस आपण जेव्हा पारायण करतो ते त्याची सांगता आपण 8व्या दिवशी करत असतो. एरवी जेव्हा पारायण करतो ते 7च दिवसाच्या सातव्या दिवशी आपल्याला त्याचं उद्यापन करावं लागतं. आपण जेव्हा घरी पारायण करतो तेव्हा 7 दिवसाचंच पारायण करावं, एक दिवसीय किंवा 3 दिवसाचं पारायण करू नये. कारण आपण एक दिवसाचं आपण एकट्याने बसायला एवढी आपली कॅपॅसिटी नसते. सामूहिक सेवेमध्ये कसं असतं की तिथे सामूहिक सेवेमध्ये आपल्याला तशी सेवा करायला जमते. आणि 3 दिवसातसुद्धा घरी पारायण करू नये, कारण त्याच्यासुद्धा आपण, कारण एक दिवसामध्ये तुम्हाला 3-4 तास वाचायला लागतात आणि तेवढं मन एकाग्र होत नाही, आपलं मन बेचैन होतं. इतक्या तास बसणं आपली कॅपॅसिटी होत नाही, कितीही आपण जरी म्हणलो तरी नाही होत. त्याच्यामुळं सहसा 7 दिवसाचंच पारायण करावं, जेणेकरून पूर्ण नियमाटी पाळल्या जातात, पारायणसुद्धा व्यवस्थित होतं, कोणतीच घाई गडबड कोणतीही आपल्याकडून चुका होत नाही. तर 7 दिवसाचंच पारायण करावं. 7व्या दिवशी त्याची सांगता करावी. सांगता म्हणजेच काय, तर ब्राह्मणाची जोडी जर मिळाली तशी त्यांना जोडीला जेव घाला, ब्राह्मणांना दक्षिणा काहीतरी द्या. त्याच्यानंतर जर ब्राह्मण नाही मिळाला तर दत्त महाराजांचं केंद्र मंदिर असेल, स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, तिथे दानपेटीमध्ये तुम्ही यथाशक्ती काही टाकू शकता. दान धर्म त्या दिवशी करायचा आहे. महाराजांना नैवेद्य दाखवायचा, एखादी गाय जवळ असेल तर गाईला नैवेद्य खाऊ घालायचा. त्याच्यानंतर तुमच्या कुलदेवीला नैवेद्य दाखवायचा आणि ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा. म्हणजे असे 4 नैवेद्य तुम्हाला त्या दिवशी करायचे आहेत. आणि ज्या दिवशी आपण नैवेद्य करतो, सांगता करतो, त्या दिवशी पूर्ण कांदा लसूण वापरून आपण पूर्ण स्वयंपाक करायचा आहे व्यवस्थित. सहसा पूर्णाचा स्वयंपाक करून तुम्ही पारायणाची सांगता करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.